बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याअंतर्गत एक पोलीस अधिकारी व 8 पोलीस अंमलदार यांच्यासाठी नवीन शासकीय निवासस्थान इमारतीचे भूमिपूजन राज्याचे शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जतचे उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे, अप्पर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, सरपंच दुंडाप्पा तेली, डॉक्टर रवींद्र आरळी, अमृतानंद महास्वामीजी, संजय अण्णा तेली सह आदी मान्यवर उपस्थित होते.
आज प्रामुख्याने जत तालुक्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकरांनी मेहनत घेऊन जिल्हा नियोजन निधीमधून, DPDCमधून खूप वेगवेगळ्या कामासाठी निधी मिळवले. त्याची पायाभरणी तरी होती किंवा त्याचं लोकार्पण तरी होतं. गोपीचंद पुढे पुढे पुढे. पहिला कार्यक्रम आम्ही केला उमदीला. उमदीला पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये एकूण 8 अंमलदार आणि एक त्यांचा सिनियर असे 9 क्वार्टर तयार झाले. त्या 9 क्वार्टरची पायाभरणी आज झाली आणि 8 महिन्यामध्ये, 9 महिन्यामध्ये हे क्वार्टर पूर्ण होतील. उमदी हे दूर असल्यामुळे बऱ्याच वेळेला घराची सुविधा नसल्यामुळे पोलीस अधिकारी येत नाहीत, त्यामुळे खूप मोठी सुविधा आहे. मोदीजींनी आयुष्यमान आरोग्य केंद्र असं म्हणायला सुरुवात केली, पण त्यात फक्त म्हणणं बदललं असं नाही, तर एकूणच त्या आयुष्यमान आरोग्य केंद्राचा साईज पण वाढवला, सुविधा पण वाढवल्या, त्यालाही 4 कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. मग आम्ही जतमध्ये आलो. वन विभागाला त्यांच्या राज्य निधीतून एक त्यांचं कार्यालय आणि त्यांच्या वनपालाचं निवासस्थान मिळालं, ते पूर्ण झालं, त्याचं लोकार्पण झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आता पूर्ण झाला. 77 कोटी 94 लाख राज्याच्या नगरविकास खात्याच्या नगरोत्थानमधून जतला मिळाले. त्यातून जत शहराची पूर्ण पाण्याची व्यवस्था 100% लागणार, 24 तास पाणी, शुद्ध पाणी. खूप मोठा प्रोजेक्ट आहे, त्याची पायाभरणी झाली. बाकी दिवसभरामध्ये लांगोळेला कवठे महांकाळजवळ राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा झाली. असे बरेच कार्यक्रम होते, पण जिल्हा नियोजन.